महाराष्ट्र निर्माण मी तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्र निर्माण सेनेचा. आमची मागणी आहे स्पष्ट, खड्डे करा नष्ट. आमची मागणी आहे स्पष्ट, खड्डे करा नष्ट. नाही कुणाच्या बापाचा, रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. खाली डोके वरती पाय, या सरकारचं करायचं काय? खाली डोके वरती पाय.
कित्येकांनी आपल्या प्राणाची आहुती देत या देशाला स्वातंत्र्य केलं. स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, परंतु हे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेवर आलेले जे निर्लज्ज लोक आहे, यांना 79 वर्ष होऊन सुद्धा चांगले रस्ते आम्हाला देऊ शकले नाही आहे. या खड्ड्यांपासून स्वातंत्र्य आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे लोक सत्तेत येतात, कोणतेही साधन सुविधा नसताना छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आजही साबूत आहे. कित्येक शेकडो वर्ष जुन्या गोंडकालीन किल्ले असेल किंवा जे जुने इंग्रजाच्या काळातले ब्रिज असेल, जे आपल्या Chandrapur जिल्ह्यात सुद्धा आहे, परंतु सगळ्या साधन सुविधा उपलब्ध असताना सुद्धा हे सरकार इथं आपल्या चांगल्या प्रकारचे रस्ते आपल्याला देऊ शकत नाही. पूर्ण खड्डेयुक्त Chandrapur, खड्डेयुक्त महाराष्ट्र हा आपला झालेला सर्वीकडे दिसत आहे. आपल्याच टॅक्सच्या पैशातून आपल्या GSTच्या द्वारे असो किंवा टॅक्स असो, टोल टॅक्स असो, व्हेकल टॅक्स असो, प्रत्येक माध्यमातून हे पैसा वसुली करतात, परंतु आपलाच पैसा घेऊन आपल्याला सुंदर रस्ते देऊ शकत नाही. कित्येकांचे घर या खड्ड्याच्या अपघातामुळे उद्ध्वस्त झालेले आहे. इथे या खड्ड्यावर जिथे आज आपण इथे उपस्थित आहोत, इथे एक आमची भगिनी पडली, तिचा पाय पूर्णपणे फ्रॅक्चर झाला, पूर्णपणे त्या पायाला कापून टाकावं लागलं. इथं हा पडोली घुग्घुस रोड इथं गेलेला आहे. आताच गेल्या महिन्यातच इथे 15 दिवसा अगोदर, महिनाभरा अगोदर इथे 2 ऍक्सिडेंट झाले, दोन्ही लोक मृत्युमुखी पडले. म्हणजे एखादी माणूस जर घरून निघाला तर तो पुन्हा परत येतो की नाही ही शंका त्याच्या फॅमिलीला राहते, त्याच्या परिवाराला राहते. म्हणून सरकारला आज 15 ऑगस्टच्या माध्यमातून हीच विनंती आहे की देश स्वातंत्र्य झालेला आहे, तुम्ही या खड्ड्यापासून आम्हाला केव्हा स्वातंत्र्य देणार, याच्याकरता म्हणून Maharashtra Navnirman Sena Chandrapur द्वारे आम्ही इथे एक निषेध आंदोलन इथे केलेले आहे.